सो फ्रेंड्स, चला तर आपण आता आपल्या प्रश्नाचं उत्तर शोधूया की ट्रॅडिशनल साड्यांवरती कुठला पर्स घ्यायचा. तर हा ऑप्शन शोधण्यासाठी मी आज आलेली आहे नारायणपेठमध्ये आणि मी तुम्हाला घेऊन आलेली आहे एका शॉपमध्ये. तर आपण तिथे जाऊया आणि इथे कसं यायचं, हे जागा कुठे आहे, हे शॉप कुठे आहे, हे सगळं माहिती करून घेण्यासाठी हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा. चला तर आपण जाऊया. फायनली मी आलेली आहे धनाज पैठणी पर्स हाऊस मध्ये आणि हे शॉप जे आहे हे नारायण पेठेत आहे. इथे यायचं कसं हे सगळं मी डिटेल्स तुम्हाला सांगते. तर आता आपण भेटूयात आधी ह्या शॉपच्या ओनरला. त्यांचं नाव आहे Dhanashree Pathak. So Dhanashree ma'am, thank you, तुम्ही मला वेळ दिलात एवढ्या शॉर्ट नोटीस वरती आणि welcome to my channel aatakuthe. तर माझा हा प्रश्न होता की काठापदराच्या साड्या आहेत तर त्याच्यावरती पर्स कोणती घ्यावी? म्हणजे माझ्याकडे बाकी पर्सेस आहेत पण मी असं बघितलं की अरे हे मॅच होत नाहीयेत.
बरोबर,
तर हा माझा प्रश्न आहे की आपण पर्सेस कुठले, तुमच्याकडे काय व्हरायटी आहे, तर पर्सेस बघायच्या होत्या.
येस, नक्कीच. माझं पैठणी पर्सेस आणि ॲक्सेसरीजच्या स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि नारायणपेठेमध्ये शॉप आहे आणि इथे तुम्हाला पर्सेसचं कलेक्शन भरपूर प्रमाणात मिळतं, कारण मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे भरपूर कलर्स आणि भरपूर व्हरायटी देखील आहे.
ओके.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला की काठापदराच्या साड्यांवर कुठली पर्स घ्यायची, तर खास काठापदरांच्या साड्यांसाठी आपण एक वेगळ्या प्रकारच्या पर्सेस बनवल्या आहेत.
ओके. हा, कुठली पर्स घ्यायची, बरोबर.
2 ते 3 पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये.
ओके. ओके.
हा सगळ्यात मस्त पॅटर्न आहे, नथ क्लच, खूप सुंदर आहे. आता हा पॅटर्न बनवण्याचं कारण म्हणजे यंगस्टर्स पण असतात आणि असं नाही म्हणू शकणार यंगस्टर्ससाठी, ज्यांना क्लचेस वापरण्याची आवड आहे त्यांच्यासाठी पण हा पॅटर्न आहे. हा तुम्ही जरीच्या साडीवर वापरू शकता, वेस्टर्न वेअरवर वापरू शकता आणि पैठणी साडीवरती पण वापरू शकता. याला सेमी पैठणीची बॉर्डर आहे, ट्रॅडिशनल नथ लावलेली आहे आणि हे सेमी पैठणीचं कापड आहे.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर
आणि याला असं हे आहे का हँग लॉंग चेन वगैरे काहीतरी?
हो, याला लॉंग चेन आहे. येस, याला लॉंग चेन असते आतमध्ये, इथे चेन लावायला जागा आहे. आपला कुठलाही पॅटर्न बघितला तर प्रत्येक पॅटर्नला चेन आपण दिलेली आहे, चेन किंवा हँडल.
ओके. ओके. वाव, अशी मस्त सुंदर छान पर्स आहे, एकदम मस्त अप्रतिम. हे पण वर खूप छान आहे, भारी वाटलं हे मस्त.
प्रत्येक पॅटर्नचं बारसं केलेलं असतं आम्ही.
ओ अच्छा.
सो याला नाव आहे डमरू क्लच.
<laughs> हो सही.
तो डमरू क्लच हा प्युअर सिल्कचा आहे. आता मी तुम्हाला एक पॅटर्न दाखवते, याच्यामध्ये कलर व्हरायटी भरपूर मिळते.
ओके. ओके.
हा प्युअर सिल्क असल्यामुळे इथे प्युअर पैठणीची जरी आणि हे प्युअर पैठणीचं कापड आहे. याच्यामध्ये पण स्पेस मस्त आहे.
ओके.
आता आपण जनरली क्लचेस वापरतो म्हणजे थोडीशी कॅश ठेवायला जागा, फोन बसला म्हणजे बेसिक रिक्वायरमेंट, म्हणजे खूप कोंबून कोंबून सामान नाही भरायचं याच्यात.
अच्छा, आतमध्ये एक हे आणि फोन, बाकी एवढं काय नाही, नुसतं शो साठी. बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
तर हा एक छान पॅटर्न आहे. हाही वेस्टर्न वेअर वर जाईल, जरीच्या कुठल्याही साडीवर, म्हणजे नल्ली सिल्क वगैरे आपल्या साड्या असतात त्याच्यावरही हे पैठणीचे पॅटर्न खूप सुंदर दिसतात.
ओके. हा. वाव, मस्त.
आणि यालाही लॉंग चेन आहे.
वाव, तर हे अशी आहे डमरू पॅटर्न पर्स म्हणता येईल, राईट?
पर्स डमरू पॅटर्न.
डमरू पॅटर्न.
दुसरा एक पॅटर्न आहे, त्याचं नाव आहे जरी क्लच. मी म्हणलं तसं प्रत्येक पॅटर्नला नावं आहे.
ओके.
याच्यामध्ये पण सफिशियंट स्पेस आहे.
अरे
हाही प्युअर सिल्कचा आहे. हाही जरीच्या साडीवर आणि पैठणीवरती पण जाऊ शकेल, वेस्टर्न वेअर वरती पण जाईल.
मस्त. ओके, वाव, मस्त. ह्याचं नाव काय म्हटलं?
जरी क्लच.
हे आहे जरी क्लच. नाईस. सो ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज, कलर्स अवेलेबल आहेत.
कलर्स भरपूर. हो.
ओके, मस्त, सुंदर. नेक्स्ट.
त्याच्यानंतर जनरल पैठणीवरती जाणारे तर भरपूर आयटम आहेत. त्यातले मी एक दोन प्रकार दाखवतेय आणि मग डिस्प्लेवरती आपण एक कॅमेरा घेऊया.
ओके. ओके.
म्हणजे त्याच्यामध्ये प्युअर सिल्क मध्ये असे हँडल वाले प्रकार आहेत. ऑलमोस्ट
ओ वाव.
25 पेक्षा जास्ती प्रकार आहेत पैठणी पर्सेस मध्ये. आणि याच्यामध्ये आपण सतत नवीन व्हरायटी देखील बनवत असतो, आधीचे पॅटर्न प्लस नवीन व्हरायटी.
अच्छा. ओके.
आता माझा एक 3-4 महिन्यापूर्वी लॉन्च केलेला पॅटर्न म्हणजे डेनिम स्लिंग. आता हा डेनिम स्लिंग का आम्ही लॉन्च केलाय, तर जे यंगस्टर्स असतात त्यांच्यासाठी हा बाईकवरती जायला किंवा गाडीवरती खूप छान आहे.
हो, एकदम सोपं असं.
याच्यामध्ये तुमचा गॉगल किंवा चष्मा राहतो, त्याच्यानंतर कॅश राहते, थोडीशी किल्ली वगैरे अगदी आरामात राहतं.
वाव.
पैठणी आणि डेनिम याचं फ्युजन केलेलं आहे.
हो, मस्त.
म्हणजे यंगस्टर्ससाठी भरभरून कलेक्शन आहे. आणि जनरली जो पैठणी वापरणारा क्राऊड आहे 35 ते 65 वर्ष, त्यांच्यासाठी पण ह्यूज कलेक्शन आहे.
हो.
सगळ्यांसाठी मस्त मस्त कलेक्शन तुम्हाला धनास पैठणीमध्ये बघायला मिळतं.
वाव.
आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन देखील आमच्याकडे ऑर्डर करू शकता.
अच्छा.
ऑनलाईनचे नंबर्स मॅम टाकतीलच लिंकमध्ये.
हो, ऑनलाईन चे जे लिंक वगैरे आहे किंवा नंबर्स आहेत ते मी सगळे डिटेल्स देईल तुम्हाला. तर हा व्लॉग पूर्ण बघा. आणि मी इथे आल्यानंतर खूप भारी भारी, म्हणजे असं नाही की नुसते इथे पर्सेस आहेत, इथे भरपूर काही काही व्हरायटी आहे. म्हणजे पैठणीपासून एवढं सगळं बनवलं जात आहे, म्हणजे माझ्यासाठी खरंच खूपच असं अमेझिंग आहे की हे घेऊ का ते घेऊ, तर तेही आपण बघूयात. तर हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, स्टे ट्यून्ड. हे जे आपण आता सुंदर सुंदर हे पर्सेस बघितले, तर ह्याची रेंज काय, म्हणजे थोडक्यात साधारणतः?
हा पॅटर्न 600चा आहे आपला.
ओके.
आणि जनरली पैठणी पर्सची रेंज आपल्याकडे 150 पासून 2200 पर्यंत अशी रेंज आहे.
ओ, 150 पण.
याच्यामध्ये 150 पासून आहे
ओके ओके. सो 150 पासून 2200 2300 पर्यंत असेल.
2200 पर्यंत.
अजून काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे?
येस, पैठणी पर्सेस जरी आपण बघितल्या तरी पैठणी पर्सेस व्यतिरिक्त सगळ्या व्हरायटी म्हणजे पैठणी कुर्ती आहेत, पैठणी ट्रे आहेत, पैठणीचे वन पीसेस आहेत आणि नुसतं लेडीजसाठी नाही तर जेंट्ससाठी पण ह्यूज कलेक्शन आहे.
हां. ओ वाव!
जसं की पैठणी पासून <laughs> जेंट्समध्ये पैठणीची टोपी आहे, पैठणीच्या जॅकेटचे 8 प्रकार आणि पैठणीचे जेंट्स कुर्ता.
पैठणी पासून जे, वाव, मस्त. ओके. ओके.
म्हणजे तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला काही फॅमिली कॉम्बो करायचे असतील की आपल्याकडे वास्तुशांत आहे किंवा लग्न आहे किंवा मुंज आहे, तर त्या पूर्ण थीम आम्ही तयार करतो.
हां.
तर त्या सगळ्या थीम तुम्हाला इथे मिळू शकतात.
ओके.
तुमच्या चॉईसनी तुम्हाला कलर चॉईस जी करायची असेल त्या कलरच्या आम्ही साड्या तुमच्या समोर ठेवतो आणि त्याप्रमाणे तुमची थीम बनवून देतो.
वॉव! हं. वॉव! मस्तच.
<laughs>
तर आता एकदम ईगरली वेटिंग असं झालंय, की आता बघायची इच्छा झाली की काय-काय आहे.
जस्ट ओके. येस, आपण आता आधी कुर्ती बघूया.
तर ओके.
मी कुर्तीचा एक पॅटर्न दाखवते. दर 3 महिन्यांनी मी पॅटर्न चेंज करत असते. सो आत्ताचा जो लेटेस्ट वाला पॅटर्न आहे
ओके. वॉव!
तो हा आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आउट ऑफ इंडियाच्या क्लायंटसाठी जे लोक तिथून बघत असतील, हे वॉशेबल मटेरियल आहे.
ओके.
रॉ सिल्क आणि सेमी सिल्क आहे.
ओके.
त्याच्यामुळे तिकडे तुम्हाला वॉशिंगचा प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही तिकडे आरामात घरी हँडवॉश करू शकता.
मशीन, अच्छा, हँड वॉश.
हँडवॉश करू शकता.
बरोबर.
पीसेस हा एक सॅम्पल आहे, पण वन पीसेस मध्ये सगळं कस्टमायझेशन होतं तुमच्या सायझेस नुसार.
वॉव! मस्त.
आणि साधारण याची रेंज आहे 3500 पासून पुढे.
पुढे, अच्छा.
मग तुम्ही घ्याल तसं, जसे पॅटर्न कराल तशी रेंज वाढत जाते.
ओके. पण हे I think एक एखादं तरी हे कलेक्शनमध्ये असावं.
हो.
मस्तच वाटतंय हे.
ब्लेझर आहे. आता हा ब्लेझर तुम्ही कशावर घालायचा, तर तुम्ही साडीवर घालू शकता किंवा याच्यावरती जीन्स वरती पण घालू शकता.
हां, माझा हा प्रश्न. ओके.
जस्ट एक आतमध्ये स्पॅगेटी टाईप घातलं आणि वरनं ब्लेझर घातला तरीही सुंदर दिसतो.
टॉप आणि वरून. वॉव! मस्त.
तुमच्यासाठी प्रत्येक इव्हेंटला हटके लुक हवे असेल तर धनाज पैठणी बेस्ट ऑप्शन आहे.
नाईस आहे.
त्याच्यानंतर कुशन कव्हर्स आहेत आपल्याकडे. कुशन कव्हर मध्ये पण प्रत्येक वेळेस डिझाईन वेगळं असतं. हे आत्ताचं डिझाईन आहे.
ओके.
कुशन कव्हर मध्ये कस्टमायझेशन होईल. जर तुमचे कुशन्सची साईज मोठी असेल तर त्याप्रमाणे देखील तुम्हाला करून मिळेल.
होईल. Okay, okay.
त्याच्यानंतर जेंट्सची पैठणीची टोपी.
वॉव! मस्त. हो.
ॲक्च्युली देवी पेंडंट विथ इयरिंग्स असतात याचे. तर हे पेंडंट असतं, तुम्ही पोत कुठलीही लावू शकता.
ओके.
आणि देवी पेंडंट जे आहे हे दर नवरात्रीत आमचं चेंज होतं.
ओके. अच्छा.
पण हे नवरात्री पुरतं मर्यादित नाही, कारण हे वर्षभर आमचं जातं.
चालूच असतं. हां.
त्याच्यामुळे हे तुम्हाला देवी पेंडंट त्याच्यामध्ये मिळेल.
वाह!
पैठणीची ज्वेलरी हा एक आमचा सेक्शन आहे. पैठणीच्या ज्वेलरीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी मिळतात आणि दर महिन्याला आमचे धनाज पैठणी पर्स हाऊसचे इन्स्टा पेज आहे, FB page आहे आणि युट्यूब पेज आहे.
ओ.
त्याच्यावरती माझे दर महिन्याला लाईव्ह सेशन्स असतात पैठणी ज्वेलरीचे. आणि ज्वेलरी ही फक्त त्या दिवसापुरतीच मर्यादित असते, कारण रिपीट डिझाईन 6 वर्षात केलेलं नाही आम्ही.
ओके. ओह!
दर महिन्याला वेगळं डिझाईन, त्यामुळे इतकं वेटिंग असतं.
आहे.
ज्या दिवशी तुम्ही ते लाईव्ह बघता, नेक्स्ट Day all sold.
हां. ओह!
आहे.
राहिलं म्हणजे तुम्ही खास छान घर सजवण्यासाठी हे टेबल रनर आणि हेही वॉशेबल आहे.
ओके.
हे आता 4 सीटरचं आहे, त्याच्यामध्ये 6 सीटर 8 सीटर सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळणार.
वॉव! हां. मिळतात. ओके. मस्त.
कॉफी टेबलचं पण आहे रनर सेम.
छोटे.
तर तुम्हाला घराची थीम करायची असेल, cushion matching, table runner matching, तर हे सुद्धा आपल्याकडे पूर्ण कस्टमाइज थीम करून मिळते.
ओके. करून. वॉव! मस्तच.
आपण येऊया तिकडे जेंट्स सेक्शन कडे. जेंट्स सेक्शन मध्ये एक तर लहान मुलांचा कुर्ता आहे, त्याच्यानंतर खूप छान आहे आणि हे पण वॉशेबल आहे.
अच्छा. छान दिसतोय हा पण.
लहान मुलांचे जॅकेट्स आहेत. लहान मुलांचे जॅकेट्स रेडी नाही आहेत, ते कस्टमाइज करतो साईज नुसार, कारण वाढतं वय असतं ना, सो स्टँडर्ड साईज पेक्षा ते कस्टमायझेशन आपण करतो.
वॉव! ओके. हो, हो. ओके.
म्हणजे समजा 2 वर्षाचा बेबी असेल तर थोडं त्याला एक वर्षभर वापरता येईल असं जॅकेट आम्ही कस्टमाइज करून देतो.
Okay, okay.
त्याच्यानंतर मोठ्यांचे सेम कुर्ते, म्हणजे मुलगा आणि बाबा असा कॉम्बो तुम्ही करू शकता जॅकेट आणि कुर्तामध्ये.
सिमिलर बरोबर. वॉव! मस्त.
आणि मेन्स जॅकेटचे 8 प्रकार आहेत. हे प्रत्येक जॅकेटमध्ये तुम्हाला कलर चॉईस मिळतील.
ओके. अच्छा, म्हणजे हे विदाऊट स्लीव्ह म्हणजे हाफ जॅकेट आणि फुल जॅकेट असे दोन्ही.
नाही, फुल जॅकेट नाही, हे फुल जॅकेट लेडीजचं आहे आणि हे सगळे हाफवाले जेंट्स आहेत.
फुल जॅकेट लेडीजचं आहे. ओके. हां, हाफ.
तर जेंट्स मध्ये अजून एक हा एक प्रकार आहे,
Okay, okay. वॉव! मस्त.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे
ओके. नाईस.
आणि हा एक. हे 3 आणि ते 5 असे मिळून 8 प्रकार आहेत.
8 प्रकार.
आणि ते जे कलरवाले आहेत त्याच्यामध्ये कलर चॉईस भरपूर आहे, म्हणजे 9 ते 10 कलर एका जॅकेटमध्ये तुम्हाला मिळतात आपल्याकडे.
वॉव! ओके. ह्याच्यामध्ये म्हणताय तुम्ही हे वेगवेगळे.
ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन होईल, तुम्हाला जो तुम्ही कलर चॉईस कराल त्याच्यामध्ये मेजरमेंट घेऊन तुम्हाला बनवून देईल.
हो, वॉव! मस्त.
त्याच्यानंतर आपल्याकडे लेडीजचे ब्लाऊज पीसेस आहे, त्याच्यापासून आपण असे ब्लाऊज स्टिच करून देऊ शकतो आणि खूप रिझनेबल रेटमध्ये.
ओह वॉव!
म्हणजे ब्लाऊज पीसची किंमत फक्त 650 रुपये आहे.
हो, सही.
तुम्ही आमच्याकडनं स्टिचिंग सेम असं केलं तर 650 रुपये ह्याच्या स्टिचिंगचे चार्जेस आहेत. तर 1300 रुपयात तुम्हाला घरपोच कुरिअर करू शकतो आम्ही ब्लाऊज, तुम्ही मेजरमेंट पाठवले तर.
करून मिळेल. वॉव! अच्छा.
आणि हे ब्लाऊज तुम्हाला कुठल्याही प्लेन साडीवर जाईल, जरी साडीवरती जाईल.
जाईल. हो, हो. आणि सुंदरच आहे म्हणजे मस्त दिसतंय.
आपण येऊयात लहान मुलींच्या सेक्शनकडे. छोट्यांचे फ्रॉक, हे अशा प्रकारचे आपल्याकडे फ्रॉक्स आहेत.
किती गोड.
अगदी 0 to 3 month पासून ते 10 वर्षाच्या मुलीपर्यंत फ्रॉक रेडी असतात.
मस्त. ओके.
आणि हे पण दर 3 महिन्यांनी आम्ही कलेक्शन चेंज करत असतो. याच्यामध्ये लहान मुलींचे वन पीसेस, त्याच्यानंतर लहान मुलींचे कुठलेही ड्रेसेस म्हणजे धोती टाईप वगैरे, हे सगळं कस्टमायझेशन मी करते.
हां. ओके. आणि ह्याची रेंज काय आहे लहान?
साधारण 1000 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्ट. ओके.
अगदी छोटे आहेत ते 700-800 पासून पण आहेत. म्हणजे तशी जी रेंज आहे ती 2000 पर्यंत.
ओके.
आणि पुढे कस्टमायझेशन केलं तर मग 4500, 4000, डिपेंड साईज आणि कुठला पॅटर्न घेतला.
Okay, okay. Okay, okay. अजून एक आहे की यांच्याकडे पैठणीचे दुपट्टेच आहेत. तर आपण आता दुपट्टे बघायला जाऊया.
त्याला फोन कर आपण पैठणी. इथे आमच्याकडे दुपट्टा कलेक्शन आणि पर्सेसच्या सगळ्या व्हरायटीचे कलर्स आहेत. दुपट्ट्यामध्ये ऑलमोस्ट 8 प्रकार आहेत, त्यातले मी 3 प्रकार तुम्हाला दाखवते. सगळ्यामध्ये भरपूर कलर आहेत. म्हणजे आमच्या दुकानात तुम्ही येणार असाल तर 2 ते 3 तास काढूनच या.
वाव, मस्त.
हा एक दुपट्टा आहे, हाही सॉफ्ट सिल्क मधला आहे. हा आता आम्ही लास्ट वीक जो लॉन्च केला तो हा दुपट्टा.
अच्छा, हा थोडा हेवी.
हा झाशीच्या राणीमध्ये कंगना राणावत त्यांनी घेतलेला दुपट्टा आहे. हा स्पेशल दुपट्टा आहे, सो तुम्ही लग्नासाठी वगैरे वापरू शकता.
ओके. ओके.
आणि हाही एक सॉफ्ट सिल्क मधला आहे. 8 प्रकारचे दुपट्टे तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला आम्हाला कॉल करायला लागेल, व्हॉट्सअप करायला लागेल किंवा शॉपमध्ये व्हिजिट करायला लागेल.
वाव, मस्त. आपल्याला अशी भरपूर व्हरायटी बघायला मिळतीये. आणि इथे असं कॅमेरा मी फिरवला आणि मला इथे असं बँगल बॉक्स वगैरे काहीतरी दिसलं, तर मी ताईंना तेच म्हटलं हे काय आहे, तर आपण बघूया ते काय आहे ते.
हे ज्वेलरी पाऊच आहे, याच्यामध्ये वरती टिकल्यांची पाकिटं वगैरे तुम्ही ठेवू शकता, आपले रबर्स वगैरे आहेत, हे तुम्ही इथे अडकवू शकता. आणि कुठे ट्रॅव्हल करत असाल तर 2-2 सेट्स मस्तपैकी मावतात, म्हणजे 8 सेट तुमचे असे मावू शकते. आणि किती छान वाटतं ना हे बॅगेत ठेवायला, कोणालाही गिफ्ट देण्यासाठी एकदम युनिक आणि हटके ऑप्शन आहे.
ओके. मस्त. आणि ह्याचे रेंज काय आहे?
600.
600. वाव,
त्याच्यानंतर आता उन्हाळा आलाय, गॉगल फार महत्वाचा आहे, तर चष्मा किंवा गॉगलसाठी असे कव्हर केले.
खरंय. वाव,
400 मध्ये 2 आहेत, एकदम छान आहेत आणि मॅचिंग, म्हणजे दोन्ही सेट आहे.
मस्त, भारीच. ही कन्सेप्ट छान आहे. वाव, हे पण किती सुंदर डिझाईन आहे.
पैठणीचं तोरण आहे आणि इंडियन डोरची साईज अंदाजे 36 इंच असते. सो 36 इंचापेक्षा हे मोठंही करता येतं, म्हणजे 40 इंच पर्यंत हे वाढू शकतं.
ओके. अच्छा, जात आहे.
हे गाठी या बाजूला करून हे तुम्ही एक्सटेंड करू शकता.
अच्छा, वाव, सुंदर. आणि ह्याची रेंज काय?
650 आणि तुम्हाला शिपिंग फ्री मिळतं त्याच्यामध्ये पण.
ओके, मस्त. ओके.
त्याच्यानंतर अजून एक तोरणाचा प्रकार आहे, ही 36 इंचाचा आहे पण 40 इंचापर्यंत करू शकता. याला छोटे छोटे होल्स आहेत, हे होल स्क्रू मध्ये अडकतील, नाही अडकले तर तुम्ही त्याला दोरा बांधून स्क्रूला टाय करू शकता.
ओके, ट्राय. हो, बरोबर आहे. मस्त, छान दिसतंय हे पण. मोर आणि पॅरेट, मस्त कॉम्बिनेशन पण छान दिसतंय.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून एक युनिक कन्सेप्ट ती म्हणजे पैठणी गालीचा. पैठणी गालीचा म्हणलं की पैठणी गालीचा असतो असं होतं.
हो, पैठणी गालीचा म्हणजे मलाही थोडं आश्चर्यच वाटलं की पैठणी गालीचा.
येस, आमच्याकडे पैठणी गालीचा मिळतो. हा 3x6 चा आहे, म्हणजे हा सिंगल बेडचा साईज आहे.
वाव. ओके.
तुम्ही बेड स्प्रेड म्हणून पण यूज करू शकता. हा तुम्ही खाली अंथरू शकता. खाली तुमची जर गुळगुळीत फरशी असेल तर त्याच्यावर सतरंजी किंवा काहीतरी अंथरून त्याच्यावरती टाका.
ओके.
एकदम घराला राजेशाही लुक येतो हा. आणि हे सिंगल आहे, याच्यामध्ये डबल पण आहे. डबल 6x7 चा आहे, तो तुम्ही बेडस्प्रेड म्हणून वापरू शकता, खाली देखील अंथरू शकता.
सोफ्याच्या मध्ये पण टाकायला खूप सुंदर लुक आमच्या पेजवरती तुम्हाला ते बघायला मिळतील सगळे लुक. इतकं छान दिसतं. आणि म्हणतात मला लोक गालीचा मग याच्यावर बसायचं, हो याच्यावर बसायचं. कारण पूर्वी राजेशाही थाट जो असायचा ती आमची कन्सेप्ट आहे. आणि ह्या गालीच्या टिकालाही मजबूत आहेत. 2-2, 3-3 वर्ष काहीही होत नाही. तुम्ही ड्रायक्लिनिंग करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे पैठणी लव्हर आहेत ना ते हे अंगावर घेऊन पण झोपतात. याला फारशी ऊब नाहीये, पण तरी देखील ज्यांना खूप पैठणीचं प्रेम आहे ते अंगावरती घेण्यासाठी पण वापरतात.
वॉव! अप्रतिम, म्हणजे फारच सुंदर हे आहे. आणि कन्सेप्ट, मला कन्सेप्टची खरंच दाद द्यावीशी वाटते की कन्सेप्ट, आता मला वाटतं कन्सेप्ट कन्सेप्ट एवढं बोलते तर आपण कन्सेप्टवरच येऊया.
<laughs>
सो एवढ्या व्हरायटीज आणि म्हणजे तुम्ही गालीचा दाखवलं, त्यानंतर गॉगलचं कव्हर, म्हणजे हे तर out of the box thinking आहे रिअली. तर ही कन्सेप्ट म्हणजे हे सगळं डोक्यात तुमच्या कसं आलं आणि काय म्हणजे हे कसं सुरुवात कशी झाली याची?
खरं तर धनाज पैठणी जे चालू झालेलं आहे याची फार फनी स्टोरी आहे.
हां.
माझा नवरा मला चिडवायचा वेगवेगळ्या ब्रँडच्या पर्स वापरते. आजही मी रस्त्याने जाताना मला पर्स दिसली तर मी ती पर्स खरेदी करते.
ओके.
काल मी एका एक्झिबिशनला गेलेले आणि मला बांबूची पर्स दिसली, मी ती बांबूची पर्स घेतली. एवढी मी पर्ससाठी वेडी मुलगी आहे, माझं अख्खं कपाट भरलंय पर्सेसनी.
बरोबर. ओके.
सो नवरा म्हणाला तुला काही दुकान टाकायचंय का पर्सचं? म्हणलं आयडिया खूप छान आहे, जे आपल्याला आवडतं त्याच्यातनंच आपण काहीतरी निर्माण करूया.
त्याचंच. वॉव!
म्हणून मी असं तो हसत खेळत निर्माण झालेला बिझनेस आहे आणि त्याला एवढं व्याप्त स्वरूप येईल असं काहीच वाटलं नव्हतं. आणि ह्या सगळ्या ज्या कन्सेप्ट आहेत, माझी जी स्वतःची आवड आहे ती मी माझ्या बिझनेसमध्ये आणलेली आहे.
हं. ओके.
मला ज्या गोष्टींची आवड आहे जसं की गालीचा किंवा घर सजवणं, त्याच्यानंतर ड्रेस वेगवेगळे घालणं, त्याच्यावर ज्वेलरी मॅच करणं, ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात.
वॉव! हं.
कारण आपण स्वतः तसे असल्याशिवाय आपल्या बिझनेसमध्ये तशा इम्प्रुव्हमेंट आपण करू नाही शकत.
खरं आहे. हो, व्हेरी ट्रू.
त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मग पर्सेसवर मर्यादित न राहता ड्रेसेसमध्ये आले, कस्टमायझेशनमध्ये आले. मी ऍक्टर आणि ऍक्ट्रेसचे सुद्धा कस्टमायझेशन ड्रेस करते पैठणीमध्ये.
ओके. ओके.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी पैठणी थीम सोडून काहीही करत नाही.
हं. फक्त पैठणी फोकस्ड is पैठणी.
म्हणजे येस, focus माझा पैठणी आहे. पैठणीमध्ये मी फ्युजन करते, म्हणजे आता डेनिम आणि आपण पैठणी बघितलं किंवा आता आपलं जे नवीन लॉन्च होतंय चिकन आणि पैठणी, पण कुठेतरी पैठणी ही आहेच, तिला सोडून आम्ही काही करत नाही.
पैठणी, बरोबर. चिक आणि पैठणी.
कारण महाराष्ट्राचं जे फेमस वस्त्र आहे त्याची जाण जगभरात आहे आणि खरंच बाहेरच्या लोकांना तर खूप जाणीव आहे या गोष्टीची.
बरोबर.
माझ्याकडे आउट ऑफ इंडियाचं भरपूर कस्टमर आहे आणि खूप छान वाटतं की आपल्या पैठणीची जाण सगळीकडे आहे. आणि बेसिकली आपली संस्कृती जपण्याचं काम आम्ही करतो आणि ते जगभरामध्ये ते केलं जावं अशी आपण माझी इच्छा आहे.
हो.
कारण आपण त्यांची संस्कृती आपण खूप आत्मसात केलेली आहे, पण आपण आपली संस्कृती कुठेतरी जपायला पाहिजे, ती कुठेही हरवायला नको, हे आमचं मूळ माझा याच्यामध्ये उद्देश आहे.
खरंच आहे. केलेली आहे. बरोबर आहे.
त्यामुळे भारतीय प्रॉडक्ट याच्यावरती माझा फोकस आहे. आणि सगळ्या थीम्स, पैठणीच्या सगळ्या थीम्स, तुम्ही काहीही सांगा त्याच्यामध्ये आम्ही काम करतोच पैठणीमध्ये.
वाव. ताई, खरं सांगू तर हे तुमचे जे थॉट्स मी ऐकले, म्हणजे कन्सेप्ट ते म्हणजे खरंच फार सुंदर, अप्रतिम, की तुम्ही जसं म्हणता की आपली भारतीय परंपरा आपण कुठेतरी हिरावून चालली आहे किंवा काय, तर ती जपायला पाहिजे. ही कन्सेप्ट मस्तच आहे.
<laughs>
सो ओव्हरऑल तुमच्या ह्या प्रवासासाठी आमच्या चॅनलकडून, माझ्याकडून शुभेच्छा, ऑल the best. So मंडळी, हा होता आजचा व्लॉग. आजचा व्लॉग थोडासा हटके, कारण ऑब्व्हियसली मला जे प्रश्न पडलेले होते तर मला असं वाटलं कदाचित ते तुम्हालाही प्रश्न पडले असतील आणि I hope या प्रश्नांचं उत्तर तुम्हालाही मिळालं जसं की मला मिळालं. आणि आता मस्त अशी छान छान इथून मी ऍक्च्युली ठरवलेलं फक्त पर्स घेणार, पण अजून बघूया भरपूर काय काय छान छान मटेरियल आहे, मी इथून घेऊन जाणार आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ह्याचे डिटेल्स जे काय आहेत, हे स्टोअर कुठे आहे, कसं आहे, ह्याचे डिटेल्स सगळे किंवा ऑनलाईन जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर त्याचे डिटेल्स मी तुम्हाला सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. So stay tuned with Aata Kuthe. Till then take care, bye bye.